त्याच्यानंतर आपण ऑर्डर केलेला पापलेट फ्राय, त्याच्यानंतर सुरमई फ्राय, तर दोन्हीची पण टेस्ट छान होती. मंदिराला प्रमुख 3 दरवाजे आहेत. पूर्व दिशेला असलेल्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती शिवपंचायत आहे. त्याच्या डाव्या बाजूस नरकासूर आणि उजव्या बाजूस कीर्तिसूर या दोन मूर्ती कोरलेल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस विशाळगडावरून रायगडला जात होते 1 फेब्रुवारी रोजी, तर त्यांनी ह्या वाड्यामध्ये मुक्काम केला होता. सनसेट होत आलेला आहे. तुम्ही व्ह्यू बघा कसला क्लास आहे. आणि नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज चाललेलो आहे गणपतीपुळेला आंबा घाटामार्गे. तर आंबा घाटातून आपण जाणार आहे देवरुखला आणि देवरुखवरून जाणार आहे कसबा संगमेश्वर येथं, जिथं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या सैन्याने कैद केलं होतं. तर आपण कसबा गावामध्ये पोचलो आहे. आतमध्ये पोचल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले जायचं आहे संगमेश्वराच्या मंदिराच्या तिथं. तर हे संगमेश्वराचं मंदिर आहे. इथं दोन नद्यांचा संगम होतो, एक आहे सोनवी आणि दुसरी आहे शास्त्री. तर इथं एक महादेवाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि लोकेशन पण खूप छान आहे. इथं भरपूर मंदिर आहेत ह्या संगमेश्वरामध्ये. तर पांडवकालीन मंदिर आहेत सगळी, 300च्या आसपास काहीतरी मंदिर आहे तिथं. तर सगळ्यात पहिले आपण चाललेलो आहे संगमेश्वर मंदिरामध्ये. तर इथलं जे रिव्हर आहे तिथलं पाणी एकदम स्वच्छ आहे आणि परिसर पण आसपासचा एकदम छान आहे. बाहेर तुम्ही एंट्री केली की तुम्हाला नंदीचं दर्शन होईल, जे प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये असतं. आणि कन्स्ट्रक्शन बघा तुम्ही, सगळ्या साईडने म्हणजे डोर्स ठेवलेले आहेत मंदिराला, सगळं ओपन आहे डोअर. आतमध्ये एंट्री केल्यानंतर हा जो दगड आहे तो पाहून तुम्हाला कळालंच असेल की मंदिर किती जुनं असेल हे. मंदिराची रचना थोडी वेगळ्या प्रकारची, खाली जावं लागतं. महादेवाची पिंड आहे. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता इथल्या स्वच्छ आणि पवित्र पाण्यामध्ये हात पाय धुवून आता आपण चाललेलो आहे कर्णेश्वर मंदिराकडे. तर इथं जे दोन नद्या आहेत त्यांचा संगम आहे, मी तुम्हाला सांगितलं सोनवी आणि शास्त्री. तर हा संगम इथेच होतो. संगमेश्वर म्हणून ह्याला नाव पडलेलं आहे.
कर्णेश्वराचे मंदिर हे एका भव्य दगडात कोरलेलं मंदिर आहे. कर्णेश्वर म्हणजे महादेव. प्रत्येक प्राचीन मंदिराला काही ना काही आख्यायिका असते, तशीच याही मंदिराला एक आख्यायिका आहे. जेव्हा पांडव वनवासात गेलेले असतात तेव्हा त्यांनी कर्ण नावाच्या राजाच्या पणानुसार एका रात्रीत हे मंदिर बांधले अशी आख्यायिका आहे. आणि ज्यावेळेस ते दमले होते त्यावेळेस ते जेवायला बसले आणि त्यांनी जेवायला बसल्यानंतर कोंबडा हरवला, म्हणजे पहाट झाली आणि पहाट झाल्यावरती कसं जेवायचं म्हणून पांडव जे आहेत ते तसेच निघून गेले पालती ताटं ठेवून आणि त्या ताटांखाली गुप्तधन ठेवले असल्याची आख्यायिका आहे. आणि त्यांनी ज्या दोन ओळी लिहून ठेवलेल्या आहेत शिलालेखावरती, त्या जर कोणी वाचल्या तर त्या व्यक्तीला ते गुप्तधन मिळेल अशी आख्यायिका आहे. मंदिराला प्रमुख 3 दरवाजे आहेत. पूर्व दिशेला असलेल्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती शिवपंचायत आहे. त्याच्या डाव्या बाजूस नरकासूर आणि उजव्या बाजूस कीर्तिसूर या दोन मूर्ती कोरलेल्या आहेत. या दोन राक्षसांचे शंकरासोबत युद्ध झाले होते. त्या युद्धात पराजय झाल्यानंतर त्यांनी आपल्या पायरीशी किंवा पायाशी स्थान मिळावे असे या दोन राक्षसांनी शंकराकडे वर मागितला होता आणि तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन त्यांना मंदिराच्या बाहेर चौकटीत स्थान दिले होते. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस सुंदर असे दशावताराचे शिल्प कोरण्यात आलेले आहे. श्री विष्णूच्या 10 अवतारांपैकी मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, रामकृष्ण, परशुराम, बुद्ध, कलिकी अशी आद्यशिल्प या मंदिरावरती कोरलेली आहेत. संपूर्ण मंदिर हे मगरीच्या पाठीवरती उभे असल्यासारखे भासते. कर्णेश्वराचं दर्शन झाल्यानंतर आपण आता चाललेलो आहे सरदेसाई वाडा येथे, जिथे 3 फेब्रुवारी 1679 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी मुकर्रब खानाने कैद केलं होतं. तर ही एक जागा नाही तर ही एक दुर्घटना आहे. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस विशाळगडावरून रायगडला जात होते 1 फेब्रुवारी रोजी, तर त्यांनी ह्या वाड्यामध्ये मुक्काम केला होता आणि जो मुकर्रब खान होता तो खूप मोठा फौजफाटा घेऊन इथे आला होता संगमेश्वरावरती आणि त्यांनी बेसावध असलेल्या संभाजी महाराजांना कैद केलं.
छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर शेख निजामाने हा सरदेसाई वाडा जाळला आणि गावातली देवळेसुद्धा फोडली, अशी कागदपत्रांमध्ये नोंद आहे. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्याआधी ही महाराजांची शेवटची आठवण ठरली, ते म्हणजे सरदेसाई वाडा. तिथून बाहेर आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्हाला हा खूप मोठा असा पुतळा दिसेल. तिथून दर्शन घेऊन आपण आता चाललेलो आहे आपल्या रिसॉर्टला. मुंबई गोवा हायवेवरून तुम्ही आतमध्ये वळलात तर इथं तुम्हाला एक बोर्ड दिसेल, जिथं गणपतीपुळेला जायचा मार्ग आहे. त्या मार्गाने आपण चाललेलो आहे गणपतीपुळेला आणि आपल्याला जायचं आहे आपल्या रिसॉर्टला. कोकणात फिरताना तुम्हाला पूर्ण निसर्गातून फिरल्याची फिलिंग येते, कारण आसपासला सुंदर अशा नद्या, स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा, मोकळं आकाश, कसलंही प्रदूषण नाही, निरभ्र शांतता, खूप छान असा व्ह्यू, भारी, एक नंबर. आपण आता पोचतो आहे काजीरभाटी बीचला, जिथं आपला स्टे आहे, आपलं रिसॉर्ट आलेलं आहे. आणि ह्या रिसॉर्टपासून व्ह्यू एवढा क्लास दिसतो, एकदम सगळ्या बीचचा व्ह्यू ह्या रिसॉर्टपासून दिसतो. त्यामुळं मला हे रिसॉर्ट खूप जास्त आवडलं. आपण दोन कॉटेजेस बुक केलेले आहेत. हे जे दिसते वुडन कॉटेज आणि त्याच्या शेजारचं जे व्हाईट कॉटेज.
तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे आरेवारे बीचच्या जवळ आणि इथं आपलं हे कॉटेज आहे. दोन कॉटेज बुक केलेले आहेत आपण. हे वुडनचं कॉटेज आहे आणि हे जे आहे ते नॉर्मल कॉटेज आहे. इथं पार्किंगसाठी वगैरे व्यवस्था आहे. प्रत्येक कॉटेजला सेपरेट पार्किंग आहे. खूप जबरदस्त व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता इकडं. आणि कॉटेज पण एकदम छान लोकेशनला आहे. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसतोय सगळा बीचचा. हे बघा बीच.
प्रवास करून खूप जास्त दमलो होतो, त्यामुळं थोडा वेळ विश्रांती घेतली, हात पाय धुतले आणि आपण आता सनसेटसाठी चाललेलो आहे बीचवरती. आणि बीच एकदम वॉकिंग डिस्टन्सला आहे, तुम्हाला जस्ट रोड क्रॉस करायचा आहे.
इकडं मित्रांनो आपलं रिसॉर्ट आहे आणि हा बघा इथं बीच आहे आणि इथं अशी पार्किंगला पण जागा आहे. इथं असे छोटे छोटे स्टॉल्स आहेत, तिथं तुम्हाला नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्स वगैरे काही पाहिजे असतील तर मिळतील. आपण बीचवरती पण जाणार आहे, पण त्याआधी <clears throat> आपल्याला एक ऑर्डर द्यायला जायचं आहे जेवणाची.
मोरे खानावळ म्हणून आहे इथं, तर त्यांच्याकडं आपण थाळी घेणार आहेत. आपण जाऊया तिथं. Kajirbhati beach, Nevare या बीचचं नाव आहे Kajirbhati beach.
आपण संध्याकाळी इथं जेवण करणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ॲडव्हान्स द्यायचा होता आणि कुठल्या कुठल्या थाळीज वगैरे पाहिजेत त्याच्यासाठी आपण ऑर्डर दिलेली आहे. आणि जातानाचा हा व्ह्यू बघा, कसली मस्त झाडी आहे सगळी आणि नदी मिळते इथं समुद्राला. तर जबरदस्त नजारा आहे, म्हणजे तुम्ही फक्त बघत राहाल आणि या निसर्गाच्या प्रेमात पडाल, एवढं भारी आहे. तर जाताना थोडीशी भूक लागली होती, कारण सकाळपासून काही भेटलं नव्हतं नाश्त्यासाठी आणि जेवणासाठी. तर दिवाळीचा जो होता सगळा तोच नाश्ता केलेला. आणि इथं मस्त भेळ भेटली, तर म्हटलं ओली भेळ घेऊन जावी सगळ्यांना खायला. तर भेळ घेतली आणि चाललो आहे आपण आता बीचकडं. सनसेट होत आलेला आहे, तुम्ही व्ह्यू बघा कसला क्लास आहे. आणि ह्या बीचवरती मला एक गोष्ट नाही आवडली की बरेच लोक फोर व्हीलर वगैरे पण घेऊन आलेले आणि त्यामुळं असं बीचचा आहे ना जो फील आहे तो राहत नाही, कारण कार्स वगैरे अलाव नाही करायला पाहिजे बीच. सनसेट एन्जॉय केला आणि आपल्याला जेवणासाठी जायचं आहे, पण जाताना हे असे दृश्य काही दिसले की काही लोक बीचवरती फटाके फोडत होते. काय बोलावं अशा लोकांना. दिवसभर प्रवास केल्यामुळे भूक खूप जास्त लागली होती आणि आपण मगाशी जिथं ॲडव्हान्स दिला होता तिथं घरगुती जेवण आहे एकदम. आणि तिथं आपण सांगितलेल्या व्हेज थाळी 3 आणि बाकी सगळ्यांना नॉनव्हेज फिश थाळी. तर व्हेज थाळीमध्ये त्यांनी मटकीची भाजी, सोलकढी, वरण भात, त्याच्यानंतर कोबीची भाजी, लोणचं, पापड आणि चपाती असं दिलं होतं. व्हेज थाळीची टेस्ट छान होती. त्याच्यानंतर आपण ऑर्डर केलेला पापलेट फ्राय, त्याच्यानंतर सुरमई फ्राय. तर दोन्हीची पण टेस्ट छान होती. मला पर्सनली पापलेट फ्राय आवडत नाही, कारण त्याचा मला थोडासा स्मेली असा स्मेल येतो खाताना. आणि आपण थाळी ऑर्डर केलेली सुरमई थाळी, त्याच्यामध्ये बांगडा रस्सा, सोलकढी, त्याच्यानंतर सुरमईचा एक पीस आणि राईस दिलेला. तर बांगडाचा जो बांगडा करी म्हणतात त्याला, तर तो मला नाही आवडत. कोळंबी छान लागते, कोळंबी रस्सा. तर रस्स्याची टेस्ट एवढी काय आवडली नाही, पण जो फिश होता सुरमई तो खूप छान होता आणि सुरमईची टेस्ट पण आवडली मला. बाकी राईस वगैरे तर छानच होता. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, इथंच आपण थांबणार आहे. उद्या आपल्याला गणपतीपुळेला जायचं आहे, तर तुम्ही पार्ट 2साठी सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला.